Solapur शहर काँग्रेस कमिटीच्या वतीने भारतीय सैन्य दलाचे मनोबल वाढविण्यासाठी, ज्या भारतीय सैन्यामुळे देश आणि आपण सगळे सुरक्षित आहोत, त्यांच्या समर्थनार्थ खासदार प्रणिती शिंदे यांच्या नेतृत्वाखाली शहर अध्यक्ष चेतन नरोटे आणि मान्यवर नेते मंडळी यांच्या प्रमुख उपस्थितीत चार हुतात्मा पुतळा ते डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पुतळा सोलापूरपर्यंत जय हिंद यात्रा काढण्यात आली. यावेळी पदाधिकारी, कार्यकर्त्यांनी हातात फलक घेऊन देशभक्ती गीतांसोबत भारतीय सेना जिंदाबाद, वीर जवान संघर्ष करो, हम तुम्हारे साथ है, वंदे मातरम, आवाज दो हम है के, पाकिस्तान मुर्दाबाद, सरफरोशी की तमन्ना अब हमारे दिल में है, भारत माता की जय, जिसने आतंक फैलाया उसको सेना ने सबक सिखाया, हर हमले को किया नाकाम, भारत की सेना को सलाम अशा जोरजोरात घोषणाबाजीने पूर्ण परिसर दुमदुमून गेला. यावेळी खासदार प्रणिती शिंदे म्हणाले की पहलगाम हल्ल्यानंतर भारतीय सैन्य दलांनी ऑपरेशन सिंदूर राबवून पाकिस्तानमधील आतंकवाद्यांच्या ठिकाणांवर हल्ला करून पाकिस्तानचे कंबरडे मोडले. सैन्य दलाने राबविलेल्या ऑपरेशन सिंदूर आणि इतर कारवाईला देशातील काँग्रेससह सर्व विरोधी पक्षांनी सरकारला पाठिंबा दिला. देशासाठी, देशातील लोकांसाठी पाकिस्तानच्या विरोधात एकत्र राहणे हीच आपली ताकद आहे. पहलगाम आतंकवादी हल्ला करून पाकिस्तानने धार्मिक तेढ निर्माण करण्याचाही प्रयत्न केला, त्याचा निषेध करते. पाकिस्तानने सीमा भागातील भारतीय शहरांवर हल्ला करण्याचा प्रयत्न केला. शेकडो ड्रोन, मिसाईल्स हल्ले सैन्य दलाने वरचेवर निकामी केले. भारत अत्याधुनिक शस्त्रास्त्रांनी परिपूर्ण आहे. भारताची सैनिकी ताकद पाकिस्तानपेक्षा खूप मोठी आहे, हे त्यांना कळून चुकले आहे. सुदर्शन चक्रसारखे अनेक मिसाईल्स 4-4 हजार किलोमीटरवरचा अचूक नेम धरून हल्ला करतात. आपल्या सैनिकांच्या धैर्य, दृढ निश्चय आणि देशभक्तीचा सलाम करते, त्यांचे अभिनंदन करते. आपल्या सशस्त्र दलांच्या आम्हाला अभिमान आहे. मातृभूमीचे रक्षण करण्यास समर्थ आहे. या लढाईत भारत मातेसाठी आपल्या जीवाचं बलिदान देणाऱ्या सर्व शहीदांना भावपूर्ण श्रद्धांजली अर्पण करते. त्यांच्या कुटुंबियांचेही आभार मानते. आता शस्त्रसंधी झाली आहे, ही चांगली गोष्ट घडली आहे. यामुळे अनेक जीव वाचणार आहेत. 1971 साली इंदिराजी गांधी यांच्या कणखरपणामुळे पाकिस्तानने शरणागती पत्करली होती. अमेरिकेला ठाम शब्दात सांगितले होते की हिंदुस्थान कोणाच्या भीतीने झुकत नाही. कोणत्याही देशाने भारताला आदेश द्यायचे धाडस करू नये. त्याची आज आठवण होत आहे. या संकटाच्या काळात मातृभूमीचे रक्षण करणाऱ्या सशस्त्र दलांसोबत, देशांसोबत काँग्रेस पक्ष ठामपणे उभा आहे. यासाठीच ही जय हिंद यात्रा आहे. नेहमी विजय हिंदुस्थानचाच होणार आहे. या जय हिंद यात्रेत खासदार प्रणिती शिंदे, शहर अध्यक्ष चेतनभाऊ नरोटे, माजी आमदार विश्वनाथ चाकोते, महिला काँग्रेसचे अध्यक्ष प्रमिला तुपलवंडे, माजी महापौर संजय हेमगड्डी यांच्यासह हजारो नागरिक बंधू भगिनी सहभागी झाले होते.
आपण काँग्रेस पक्षाच्या माध्यमातून पूर्ण देशभरात सुरू केली आहे की आर्मी, नेव्ही आणि एअरफोर्सच्या सन्मानार्थ ज्या पद्धतीत त्यांनी या युद्धाला किंवा या कॉन्फ्लिक्टला सामोरे जाऊन अतिशय ज्याला आपण ब्रेव म्हणतो त्या पद्धतीत त्यांनी सशक्त अशा पद्धतीत त्यांनी सामना केला. वारंवार पाकिस्तान बालिशपणे 400 ड्रोन कुठे 500 ड्रोन पाठवत होतं, पण एकही ड्रोन आपण आपल्या एअरस्पेसमध्ये पडू दिला नाही, कारण का आपली अँटी डिफेन्स मेकॅनिझम तिकडे एवढं स्ट्रॉंगली, एवढं शूर पद्धतीत उभा होता. आपल्याकडे जे वेपन आहे किंवा जे अँटी डिफेन्स मेकॅनिझम आहे भारताकडे, ते एवढं फोर्थ जनरेशन, फिफ्थ जनरेशन एवढं डेव्हलप्ड आहे. काल मला असं वाटतं त्याचं नाव रुद्र का सुदर्शन चक्र आणि रुद्र हे आहेत, आणि ते एका वेळेस 4-4 हजार फायर करून आपण पाकिस्तानी पाठवलेल्या जे टर्कीमध्ये बनवलेले ड्रोन्स आहेत त्यांना आपण नाकाम केलं, न्यूट्रलाइज केलं. ही आपल्या सेनाचा विजय आहे आणि त्यांचा विन आहे. त्यांना मी या ठिकाणी सलाम करते. आज जेव्हा जेव्हा ब्रीफिंग देत होते तेव्हा एका साईडला कर्नल कुरेशी महिला होत्या आणि दुसऱ्या साईडला कर्नल सिंग, त्या पण विंग कमांडर सिंग होत्या, त्या पण दोन्ही महिला आज या मातृभूमीचा रक्षा करायला महिला सेना आणि नेव्ही आणि आर्मी मधल्या सशक्तरित्या काम करत आहेत रात्रंदिवस. पहलगाम मध्ये जो अटॅक झाला आणि त्याच्यानंतर ऑपरेशन सिंदूर जेव्हा लॉन्च झालं, त्या ऑपरेशन सिंदूर मध्ये काँग्रेस पक्ष हा कोणत्याही प्रकारचं राजकारण न करता सगळे सर्व पक्ष खांद्याला खांदा लावून देशाच्या लोकांसाठी, देशासाठी एकत्र राहिले एका शत्रूच्या विरोधात. मला असं वाटतं शत्रूच्या विरोधात एकत्र राहण्यातच आपल्या देशाची ताकद आहे आणि त्याच्यामुळेच वायुसेना असेल, नेव्ही असेल, आर्मी असेल, त्यांना हिंमत मिळते. आज खरंच मी त्यांना सलाम करते. आणि अर्थात हे सगळं होताना जे शेलिंग झालं पूंछमध्ये, त्याच्यात आपले काही जवान शहीद झाले, त्यांना पण मी या ठिकाणी त्या अमर जवानला श्रद्धांजली अर्पित करते. जे सिव्हिलियन या ठिकाणी शहीद झाले त्यांना श्रद्धांजली अर्पित करते. काल जम्मू काश्मीरमध्ये एक ऑफिसर रजौरीमध्ये त्यांच्या घरावर शेलिंग पडलं, ते शहीद झाले. अनेक असे झाले, ते आपल्याला कळेलच. त्यांना देखील मी श्रद्धांजली अर्पित करते. खरं तर सीज फायर झालं चांगली गोष्ट आहे, कारण का ह्याच्यामध्ये जे जीव आहेत, जे निरागस माणसं आहेत त्यांचे जीव जात असतात. पण आठवण येते जेव्हा इंदिरा गांधींनी त्यावेळेस अमेरिकेच्या प्रेसिडेंटला लिहिलेलं, तेव्हा दुसऱ्या दिवशी पाकिस्ताननी सरेंडर केलेलं. पाकिस्ताननी खरं तर आपल्या समोर सरेंडर केलं पाहिजे, कारण का आपण जर रिटॅलिएट केलं असतं काल तर कदाचित पाकिस्तानकडे फक्त 3 ते 4 दिवस असणारे पैसे आणि आर्म अम्युनिशन आहे, पण आपण संयम आहोत, आपण संयमाने केलं आणि त्याच्यातच आपली जी मॅच्युरिटी आपल्या सेनाची ती दिसून दिसून आली. त्यांचे सगळे प्रयत्न आपण नाकाम केले आणि निंबर्गी सर म्हणाल्याप्रमाणे ठिकठिकाणी ते आपल्याबद्दल आपण इथे हमला केला, धार्मिक तेढ आपल्या देशात निर्माण करण्याचं काम हे पाकिस्तान करतं, त्या गोष्टीचा मी निषेध करते. आता मला असं वाटतं त्यांना कळून चुकलंय की आपली सेना कुठे आणि त्यांची सेना कुठे. आपली लोकशाही आहे, त्यांचं मिलिटरी राज्य आहे, त्यांचे प्राईम मिनिस्टर जेलमध्ये आहेत आणि ह्याच्यावरूनच कळतं की तिकडे लोकशाही आणि काहीच टिकलं नाही. पाकिस्तान एक रोग नेशन आहे आणि ऑलरेडी त्यांचं सगळं काही संपलंय, अजून काय आहे? आणि म्हणून त्या गोष्टीचा निषेध करते. आपल्या सेनेच्या झाल्याचा विजय या ठिकाणी मी सेनेला अभिनंदन करते आणि पुन्हा एकदा शहीद जवानांना श्रद्धांजली अर्पित करते. काँग्रेस पक्ष आपण देशासोबत आहोत, आपल्या सेनेसोबत आहोत आणि नेहमी विजय.
जय हिंद यात्रा काढलेली आहे. कशा कशा
नाही, गेले 2 दिवसापासून काँग्रेस पक्षाने पूर्ण देशात ही जय हिंद यात्रा, जे सेनानी जी अतिशय धाडशी अशी कामगिरी केली, सशक्त आपली सेना, आर्मी, नेव्ही आणि एअरफोर्स आहे, त्यांच्यासाठी, या देशासाठी की जेव्हा देशावर असा संकट येतो तेव्हा आम्ही सगळे राजकीय पक्ष वगैरे काही नसतं, आपण सगळे हिंदुस्थानी भारतीय म्हणून खांद्याला खांदा लावून एकत्र असतो. आणि आज खरं तर आपला विजयच आहे असं मी मानते. पाकिस्तानी सरेंडर केलं पाहिजे असं पण मी मानते, कारण का ज्या पद्धतीत आपण आपले अँटी डिफेन्स मेकॅनिझम आणि काम केलं, ज्या पद्धतीत पहिल्या दिवशी आपण त्यांची अवॅक्स जी त्यांची सर्वेलन्स आणि एअर कंट्रोल सिस्टम असते ती आपण पाडली, ते ह्याच्यावरून कळतं की आपण किती सुपिरियर आहोत त्यांच्यापेक्षा, आपले जे शस्त्र आहेत ते किती सुपिरियर आहेत त्यांच्यापेक्षा. एकही ड्रोन हे कुठे त्यांच्या आपल्या एअरस्पेसमध्ये येऊ दिलं नाही, त्याच्या आधीच ते न्यूट्रलाइज करण्यात आलं. तर आणि तरी आपण संयमाने, कारण का एक बालिश देश आहे पाकिस्तान, त्यांच्याकडे 3-4 दिवसा पर्यंत पुरेल असं एवढं अम्युनिशन आहे, एवढे पैसे आहेत आणि ऑलरेडी ते म्हणजे संपलंय, तर अजून त्यांना काय संपवायचं? आणि म्हणून ते शेवटचा हा प्रयत्न करत असतील, पण आता त्यांना कळून चुकलंय की भारतीय सेनेसमोर ते टिकू शकत नाही. उलट आपल्या देशात आपल्या सेनेबद्दल काही चुकीच्या अफवा पसरवून आपल्या देशात तेढ निर्माण करण्याचा प्रयत्न करतायत. तर अर्थात आपण कोणीही या गोष्टीला बळी पडणार नाही आहोत. पण हे डी एस्कलेट आपण केलं नाही, ते आपण हे एस्कलेट केलं नाही, उलट आपण डी एस्कलेट केलं. ते एस्कलेट करताना काल दिसले. पण आता ती सीज फायर अनाऊन्स झाली आहे. खरं तर हा विजय आहे भारताचा. आणि त्यासोबत जे शहीद झालेत वीर जवान, रजौरीमध्ये असेल, पूंछमध्ये असतील, काही ठिकाणी थोडे कॅज्युअलिटीज झाले, त्यांना मी श्रद्धांजली अर्पित करते आणि सहानुभूती, सांत्वन मी करतो त्यांच्या कुटुंबियाचं. पण जेवढे कॅज्युअलिटीज मला असं वाटतं पाकिस्तानमध्ये झाले ते त्यांच्यावर विश्वास कधी ठेवू शकतच नाही खरं तर. म्हणून हा आपला विजय आहे असं त्या ठिकाणी मानते. अतिशय जबरदस्त कामगिरी ही आपली आर्मी, नेव्ही आणि एअरफोर्सने केली. दोन महिला आपल्याला प्रेस ब्रीफिंग देत होत्या विक्रम मिस्रींसोबत आणि महिला या मातृभूमीच्या संरक्षणासाठी ऑपरेशन सिंदूर हे सक्सेसफुली आपल्या आर्म्ड फोर्सेसनी केलं, त्याबद्दल त्यांचं मी अभिनंदन करते. आणि तुम्ही दाखवून दिलं त्या जगाला की हिंदुस्थान आणि भारत देशाची ताकद काय आहे.
ताई, कुठेतरी मध्यस्थी करण्यासाठी अमेरिकेची गरज लागली, कशा पद्धतीने बघताय?
नाही, नेहमी मध्यस्थी करायला कोणीतरी लागतं, पण कारण दोन्ही न्यूक्लिअर पॉवर्स आहेत, न्यूक्लिअर वेपन्स दोघांकडे आहेत. आपण तर ते संयमाने वापरणार, पण पाकिस्तानचा भरोसा नाही आणि म्हणून अमेरिकेला पडावं लागलं मध्ये. पण मागच्या वेळेस जेव्हा इंदिराजींनी जेव्हा पत्र लिहिलं होतं अमेरिकन प्रेसिडेंटला, दुसऱ्या दिवशी पाकिस्तान सरेंडर झालेलं, सीज फायर सरेंडर. खरं तर तेच करायला पाहिजे होतं पाकिस्तानने, पण ते सीज फायर अनाऊन्स केलं. तरी मला असं वाटतं जे निरागस जीव जातात ते नाही झालं पाहिजे कोणत्याही युद्धात आणि म्हणून ते सीज फायर झालं. तर विजयच झाला असं मी समजते भारताचा आणि भारतीय सेनेचा. अभिनंदन.